नाशिकमधील उबाठा गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी पक्षात संघटनात्मक बदल झाल्यापासून मी नाराज आहे असं विधान केलं आणि हेच कारण त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यासाठी पुरेसं ठरलं. आधीच पक्षाला गळती लागलेली असताना केवळ नाराजी व्यक्त केली म्हणून एखाद्या नेत्याची हकालपट्टी करणं उबाठा गटाला कितपत परवडणार हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे बऱ्याच दिवसांपासून चर्चा असलेल्या सांगलीतील ठाकरेंचे पैलवान चंद्रहार पाटील यांचा पक्षप्रवेशही प्रस्तावित आहे. आता तर त्यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाची तारीखही जाहीर झाली आहे. एवढंच नाही तर पक्षातील दुसऱ्या फळीतील अनेक महत्त्वाचे नेते नाराज असल्याच्याही चर्चा आहे. यातूनच ते पक्षापासून फारकत घेऊन आपला वेगळा मार्ग निवडत आहेत. मात्र उद्धव ठाकरेंचा पक्ष संपण्यामागे नेमकी कारणं कोणती आहेत आणि संजय राऊतांचा यात काय रोल आहे याबद्दलच जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे सेजल जाधव. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर असताना सुधाकर बडगुजर यांनी त्यांची भेट घेतली. त्यानंतर पक्षात संघटनात्मक बदल झाल्यापासून माझ्यासह आणखी दहा ते बारा लोक नाराज असल्याचं सांगत त्यांनी आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली. त्यानंतर बुधवार चार जून रोजी नाशिकमधील उबाठा गटाचे पदाधिकारी पत्रकार परिषद घेत असताना अचानक संजय राऊतांचा त्यांना फोन आला आणि सुधाकर बडगुजर यांची पक्षातून हकालपट्टी करण्याचे आदेश दिलेत. नाशिक जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेत सुधाकर बडगुजर अनुपस्थित होते. ते शहराच्या बाहेर असल्याचं कारणही यावेळी देण्यात आलं. खरं तर सुधाकर बडगुजर यांनी आपल्यासोबतच महानगर प्रमुख विलास शिंदे हे देखील नाराज असल्याचं सांगितलं होतं. मात्र विलास शिंदे या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. दरम्यान ही पत्रकार परिषद सुरू असतानाच संजय राऊतांचा माजी जिल्हा प्रमुखांना फोन आला आणि सुधाकर बडगुजर यांनी पक्षविरोधी कारवाई केल्याचं कारण देत त्यांची हकालपट्टी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर या पत्रकार परिषदेतच पक्षप्रमुख uddhav thackeray आणि संजय राऊत यांच्या आदेशाने बडगुजर यांची हकालपट्टी करण्यात आल्याचं उपस्थितांनी जाहीर केलं. दुसरीकडे गेल्या अनेक दिवसांपासून उबाठा गटाचे सांगलीतील शिलेदार पैलवान चंद्रहार पाटील हे शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चा होत्या. अखेर आता या चर्चाही खऱ्या ठरल्या आहेत. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशाची तारीखच जाहीर करून टाकली. येत्या सोमवारी चंद्रहार पाटील हे शिवसेनेत प्रवेश करणार असून येणाऱ्या तीस तारखेला सुद्धा अनेक मोठमोठ्या लोकांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं शिरसाटांनी सांगितलंय. खरं तर लोकसभा निवडणुकीवेळी उद्धव ठाकरेंनी सांगली लोकसभेची जागा काँग्रेसकडून खेचून आणली आणि चंद्रहार पाटलांना तिकीट दिलं. मात्र आता तेच चंद्रहार पाटील ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेत जाणार आहेत. त्यांनी यामागचं कारण अद्याप स्पष्ट केलेलं नसलं तरी पक्षातील अंतर्गत वाद यासाठी जबाबदार आहे का असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. सध्या राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा हंगाम सुरू आहे. अशा परिस्थितीत उबाठा गटातील अनेक बडे नेते पक्षाची साथ सोडत आहेत. मात्र डॅमेज कंट्रोल करण्यासाठी धडपड करण्याऐवजी uddhav thackeray मात्र थेट हकालपट्टीच करताना दिसत आहेत. कदाचित अमुक एका नेत्याने पक्षाला सोडचिठ्ठी दिली हा ठपका लागण्यापेक्षा आम्हीच त्यांना पक्षातून काढून टाकलं हे सांगणं बरं पडतं हा त्यामागचा उद्देश असावा.
असो, खरं तर आदित्य ठाकरेंच्या हाती पक्ष देण्याच्या अट्टहासामुळे ठाकरेंचे अनेक जुने शिवसैनिक आणि काँग्रेसचं बोट धरल्यानं पारंपरिक मतदार ठाकरेंवर नाराज असल्याच्या चर्चा आहे. पक्षातील अंतर्गत नाराजी आणि पक्षाला लागलेली गळती पाहता उद्धव ठाकरेंनी आता यातून बाहेर पडण्यासाठी त्यांचे बंधू राज ठाकरेंना साद घातली आहे. राज ठाकरेंनी अद्याप त्यांना कोणताही प्रतिसाद दिलेला नसला तरी दररोज दिवसातून किमान एकदा तरी उबाठा गटाकडून मनसेसोबतच्या युतीबाबत बोललं जातंय. त्यामुळे मनसेपेक्षा उबाठा गटालाच या युतीची जास्त आवश्यकता आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. बरं, उबाठा गटातील पक्षांतर्गत वादही काही कमी नाहीत. उदाहरण घ्यायचं झाल्यास अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरे यांच्यातील कुरबुरी कायमच ऐकायला येत असतात. त्यामुळे ही अंतर्गत धुसफूस उफाळून लवकरच आणखी काही नेते महायुतीतील पक्षांच्या गळाला लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सद्यस्थितीत मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंसाठी करो या मरोची लढाई असली तरी पालिका आणि उबाठा गट हे समीकरण सध्या तरी जुळताना दिसत नाहीये. याउलट मुंबई महापालिकेत भाजप, Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीतील पक्षांनी लावलेली फिल्डिंग ठाकरेंना भारी पडू लागल्याचं दिसतंय. शिवाय ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हल्ला, वक्फ सुधारणा विधेयक यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर पक्षातील प्रमुखांनी घेतलेली चाचपडती भूमिका, संभ्रमात असलेले कार्यकर्ते, अदानी अंबानी आणि धारावी पुनर्विकास प्रकल्प हे काँग्रेसने पुढे केलेले मुद्दे, नव्याने मुंबईकरांसाठी नसलेलं व्हिजन आणि विकास कामांना केलेला विरोध हे सगळं आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाला भोवताना दिसतंय. परिणामी जनतेने विकासाला मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळेच आगामी निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं भवितव्य टांगणीला लागणार असल्याचं स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं? सुधाकर बडगुजर आणि चंद्रहार पाटील हा फक्त टीझर असून ठाकरेंच्या शिवसेनेत आणखी मोठा भूकंप होणार का? तुमच्या मते उबाठा गटाची ही अवस्था होण्यामागे कोणती कारणं आहेत? याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.